सिल्लोड तहसीलची महत्वाची खाती एकोणवीस कोतवालांच्या हाती, महसूल सहाय्यक, अव्वल कारकून यांची दहा पदे रिक्त असल्याचा परिणाम. सिल्लोड तहसील कार्यालयात महसूल सहाय्यकाच्या आठ जागा, अव्वल कारकूनच्या दोन जागा अशा एकूण दहा जागा रिक्त असल्याने निवडणूक, नैसर्गिक आपत्ती, शेतकरी आत्महत्या, वसुली, जमावबंदी, गौण खनिज अतिक्रमण, माहिती अधिकार, ई फेरफार अभिलेख, टपाल सारखी महत्वाची खाती ग्रामीण भागातील एकोणवीस कोतवाल यांच्या हाती देण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सिल्लोड तहसील कार्यालयात महसूल सहाय्यकाच्या आठ जागा, अव्वल कारकूनच्या दोन जागा रिक्त आहेत. यासाठी वरिष्ठ पातळीवर मागणी केल्यावर सुद्धा कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरण्यात आली नाही, म्हणून तहसीलदारांनी लिपिक, महसूल सहाय्यक, अव्वल कारकून यांची कामे चक्क कोतवालांच्या हाती सोपवली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ही कामे कोतवाल करत आहेत. सत्तावीस जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथील निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकर यांनी जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांना इतरत्र काम करत असलेल्या कोतवालांना तात्काळ ज्या गावात सजेवर त्यांची नियुक्ती झाली आहे त्या ठिकाणी सोडावे असे आदेश दिले आहे. मात्र तहसीलदार संजय भोसले हे गेल्या तीन फेब्रुवारीपासून अकरा फेब्रुवारीपर्यंत सुट्टीवर असल्याने याबाबत अजून निर्णय झाला नाही. पण जर त्या कोतवालांना सोडण्यात आले तर सिल्लोड तहसीलचा कारभार रामभरोसे होईल असे चित्र दिसत आहे. सिल्लोड तालुक्यात एकूण त्रेसष्ट तलाठी सजा आहेत. त्यापैकी अठ्ठावीस कोतवालांच्या जागा भरण्यात आल्या आहेत. पस्तीस कोतवालांच्या जागा रिक्त आहेत. मात्र अठ्ठावीस पैकी उपळी, पळशी, उड्डणगाव, पानवडोद खुर्द, मोढा खुर्द, घटाब्री, जांभई, पोलाद सजाचे कोतवाल सिल्लोड तहसील कार्यालयात विविध विभागात महत्वाची खाती सांभाळत आहेत. म्हणजे कोतवाल त्यांची कामे सोडून तहसीलचा गाडा हाकत आहे. कोतवाल असलेले दत्तू साळवे यांच्याकडे निवडणूक विभाग देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे कोतवाल दुर्गेश गिरी यांच्याकडे नैसर्गिक आपत्ती, शेतकरी आत्महत्या, कारखाना वसुली, नबी शहा यांच्याकडे जमावबंदी दोन, गजानन पिंगाळकर यांच्याकडे जमावबंदी एक, गौण खनिज अतिक्रमण व वैशाली कतले यांच्याकडे माहिती अधिकार, राजेश बसैये यांच्याकडे आस्थापना हिशोब ई फेरफार, अमोल निकम यांच्याकडे अभिलेखे, ज्ञानेश्वर चोपडे यांच्याकडे अभिलेखे ही महत्वाची खाती देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बिनकिनहोडा, अंधारी, आमठाणा, कोटनांद्रा, खुल्लोड, हट्टी, मादनी, पिंपरी, देऊळगाव बाजार, जांभई, मोढा बुद्रुक येथील कोतवाल रघुनाथ काकडे, सुधाकर कासारे, विलास इंगळे, मारुती सोने, ज्ञानेश्वर वाघ, आतिश शिंदे, देविदास खराटे, अशोक शेजूळ, सुखदेव गवले, विठ्ठल राठोड, प्रभाकर घोडके यांची नेमणूक टपालसाठी करण्यात आली आहे. तहसील कार्यालयाचे टपाल इकडून तिकडे नेण्याची कामे त्यांच्याकडे देण्यात आली आहे. सिल्लोड तहसील कार्यालयाचा एकूण कारभार ढेपाळला आहे. सिल्लोड येथील वाळू तस्करीचे प्रकरण राज्यात गाजत आहे. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सोमवारी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या बैठकीत वाळू तस्करी रोखण्याच्या सूचना दिल्या. मात्र सिल्लोड येथील वाळू तस्करी थांबवण्याचे नाव घेत नाही. वसुली प्रमुख रात्रभर हप्ते जमा करून वाळू तस्करांना खुली छूट देताना दिसत आहेत. कोतवालांना मुख्य सजेच्या ठिकाणी सोडण्याचे पत्र आजच आले आहे, पण माझ्याकडे तात्पुरता प्रभारी तहसीलदारांचा चार्ज आहे. अकरा फेब्रुवारी रोजी तहसीलदार सुट्टीवरून आल्यावर यावर निर्णय घेतील, अशी माहिती सिल्लोड येथील प्रभारी तहसीलदार विजयमाला बकुलवाड यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.